नमस्कार मंडळी, आपल्या Agri Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. तोंडाला ताजेपणा देण्यासाठी किंवा पचनासाठी आपण अनेकदा बाजारातील mouth freshener घेतो, पण आज आपण घरच्या घरी अधिक चवदार, स्वच्छ व पौष्टिक तुमच्या पचनशक्तीला चालना देण्यासाठी mouth freshener म्हणजेच mukhwas बनवणार आहोत. त्यासाठी इकडे मी भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, पांढरे तीळ, कच्ची बडीशेप, धणा डाळ, धागेवाली खडीसाखर ही पौष्टिक असते त्यामुळे धागेवालीच तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर बदामाचे तुकडे, जिरं, ओवा, आळशी, लिंबाचा रस, मीठ, हळद घेतलेला आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन केलेले आहेत. तर एका बाउलमध्ये सगळ्यात आधी आपण लिंबाचा रस, हळद आणि मीठ घालून मिक्स करायचं. असं सर्व मिक्स करायचं व्यवस्थित आणि सर्वीकडे असं पसरवायचं. त्यानंतर यात आपण बडीशेप, तीळ, सूर्यफूल व भोपळ्याच्या बिया घालूयात. तसेच आळशी, ओवा, जिरं घालून सर्व मिक्स करूयात. या सर्व बिया कच्च्या आहेत, भाजलेल्या नाही आहेत. असं केल्याने mukhwas छान लेमन फ्लेवर व रंग छान येतो त्याला. तुम्ही हाताने चोळलं तरी चालेल.
व्यवस्थित असं आपण सर्व मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ, हळद आणि लिंबाचा फ्लेवर सर्वांना लागेल. आता ह्यावर आपण झाकण ठेवून अर्धा तास ठेवूयात, म्हणजे बिया यात छान मुरतील व फुगतील. अर्ध्या तासानंतर झाकण काढून सर्व चमच्याने आपण ढवळून घेऊयात आणि मोकळं करून घेऊयात. सर्व एकमेकांना चिटकले ते आपण असं सर्व बिया मोकळ्या करून घ्यायच्या. तुम्ही यामध्ये चिया सीड किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आता एका कढईत आपण हे मिश्रण सर्व घालूयात आणि वरून धना डाळ व बदामाचे असे बारीक करून घेतलेले तुकडे घालून असं मंद आचेवर आपण ढवळत राहणार आहोत. गॅसची फ्लेम मंदच ठेवा व 4 ते 5 मिनिटं असं आपण ढवळत राहायचं, म्हणजे हे व्यवस्थित सर्व बिया आपला mukhwas छान क्रंची आणि कुरकुरीत मस्त भाजला जाईल व खातानाही छान लागेल. असं ढवळत राहिलं म्हणजे सर्व व्यवस्थित भाजले जातील व करपणार नाही. जर गॅसची फ्लेम तुम्ही मोठी ठेवली तर करपून कडवटपणा लागू शकतो. तुम्ही महिना महिनाभर असं बनवून व्यवस्थित डब्यामध्ये असं ठेवून खाऊ शकता. असं हातात घेऊन तोडून बघायचं, हाताला थोडंसं गरम लागेल व लगेचच तुटलं म्हणजे व्यवस्थित भाजलं गेलं असं समजायचं. आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि ह्याचं थोडंसं थंड असं नॉर्मल होईपर्यंत आपण ठेवूयात. त्यानंतर हे बघा असं छान क्रंची झालं आहे. आता यात आपण धागेवाली खडीसाखर आवडीनुसार घालू शकता. मी इथे बारीक केली आहे.
हे ऑप्शनल आहे. आणि मिक्स करून असं एका हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवून रोज 1 ते 2 चमचे खाऊ शकता. तर तयार आहे पचनासाठी पौष्टिक आणि स्वादिष्ट क्रंची असा mukhwas. तुम्ही पण बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर पुन्हा भेटू अशाच रेसिपी घेऊन. धन्यवाद.